कुऱ्हाड परिसरामध्ये गावठी दारूवर पिंपळगाव पोलिसांची धडक कारवाई. पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन हद्दीत कुऱ्हाड गावाजवळ उतावीळ नदीच्या काठावर झाडाझुडपात हातभट्टी दारू रेड काढण्यात आली असून एकूण 28,000 रुपये किमतीची 700 लिटर गावठी हातभट्टीचं गूळ, नवसागर मिश्रित कच्चं रसायन दारू रसायन मिळून आल्यानं कच्चं रसायन नष्ट करण्यात आलं आहे. तसेच कुऱ्हाड शिवारात तुकाराम भिल यांच्या शेताजवळील नाल्यात झाडाझुडपात हातभट्टी दारू रेड करण्यात आली असून एकूण 30,960 रुपये किमतीची, त्यापैकी 600 लिटर कच्चे रसायन 4 ड्रममध्ये भरलेले 6,000 रुपये किमतीचे गूळ, नवसागर मिश्रित उकलते रसायन 200 लिटर मापाच्या पत्री ड्रममध्ये तसेच एका 20 लिटर मापाच्या प्लॅस्टिक कॅनमध्ये सुमारे 12 लिटर गा ह भ ची तयारी गावठी हातभट्टी दारू असे एकूण मिळून किंमत 30,960 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्यानं इसम नामे विनोद भिला भील, वय 27 वर्ष, राह कुऱ्हाड बुद्रुक आणि बापू उत्तम गोरे यासह कुऱ्हाडगाव याच्या विरुद्ध महादारूबंदी आधी 65 फ प्रमाणे 02 गुन्हे दाखल केले. API Prakash Kale यासह मार्गदर्शनानं ASI Arvind More, Arun Rajput, Shailesh Chavan, Amol Patil, Atul Pawar यांनी केली.